स्वागत करते. भगिनींनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून मी आपल्यासमोर लाईव्ह आलेली नव्हती आणि बऱ्याच जणांची डिमांड होती आणि त्या डिमांडवरच, त्या मागणीवरच आजचा हा व्हिडिओ आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की व्हिडिओ का केला जातोय, त्याच्या मागचं तात्पर्य माझा मुळात Active अंगणवाडी चॅनलचे दोन उद्देश आहेत. चॅनलच्या माध्यमातून परिपूर्ण अंगणवाडी जे चालते किंवा अंगणवाडीत आपले जे जे घेतलं जातं ते तुमच्यापर्यंत देणं हा Active अंगणवाडी चॅनलचा पहिला उद्देश. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून जे आपल्या पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मग आपल्या मानधनवाढीच्या संदर्भात असेल, आपल्या वेगवेगळ्या मोर्चांच्या संदर्भात असेल, तर सगळी इत्थंभूत माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड करणं, तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा माझा स्वच्छ आणि संदेश असा मेसेज असतो, म्हणून मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपल्या Active कम्युनिटी असे दोन ग्रुप आपले तयार झालेले आहेत आणि त्या ग्रुपमध्ये जवळजवळ आपल्या सात सात हजारच्या वर भगिनी ह्या जोडलेल्या आहेत आणि अजून काही भगिनी ह्या जुळत आहेत, परंतु काही मर्यादामुळे काही करता येत नाही, परंतु अजून आपला उद्देश तोच आहे. म्हणजे जवळजवळ आता आपला सात ते आठ हजाराच्या वर आकडा हा आपल्या कम्युनिटीच्या ग्रुपमध्ये गेलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ हा फक्त क आम्हाला यूट्यूबच्या चॅनलला जे मला माझं चॅनल आहे त्याला असतील काही कमेंट आहेत त्या कमी असतील, परंतु जे कम्युनिटीचे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर सध्या ज्या चर्चा सुरू आहेत, त्यांची जी मागणी आहे त्याच्यामुळेच मी आज तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आली किंवा हा विषय मांडत आहे. आपण कोणीही गैरसमज करू नये, कारण की मला माहिती आहे की ग्रुपमध्ये देखील किंवा आता जे लाईव्हला जोडले असतील तर दोन प्रवाहाचे दोन मताच्या भगिनी ह्या व्हिडिओ पाहत असतील. पण बघा, मी कुठलीही गोष्ट कुठलीही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जर सांगत असेल तर माझा एकच आणि हेतू असतो आणि तो प्रामाणिक हेतू जो असतो तो म्हणजे आपल्या पूर्ण जे आपल्या काम करणारा जो आपला घटक आहे, म्हणजे जो आपण ग्रास लोटला अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल, तर आपल्या सगळ्यांचं हित कशात असेल किंवा आपण आपल्या याच्यासाठी आपल्या लढ्यासाठी आपण कशा पद्धतीने सज्ज राहायला पाहिजे हा माझा हेतू असतो आणि माझ्या भगिनींच्याच मागणीवर आजचा माझा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल, टायटल तुम्ही वाचलं असेल तर आजचा व्हिडिओ नेमका काय आहे. तर बघा भगिनींनो, आपण गेल्या नोव्हेंबर महिन्यापासून म्हणण्यापेक्षा आपण डिसेंबरपासून तीन डिसेंबरपासूनचा आपला हा लढा सुरू आहे. तसं तर गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून आपला लढा सुरू आहे, परंतु आपल्या लढ्याला कितपत यश आलं ही विचार करण्याची किंवा कारणमीमांसा करण्याची गोष्ट आहे की गेल्या अठ्ठेचाळीस वर्षात आपल्या अंगणवाडीचा जो दर्जा आहे किंवा अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडे पाहण्याची जे जो दृष्टिकोन आहे तो अजूनही बदललेला नाही. अंगणवाडी आपण सगळ्यांना माहिती असेल की मागेच अजितदादा प पवार यांच्यासोबत, म्हणजे आपण त्यांना दादा म्हणतो पण ते आपल्याला बाई म्हणतात. मुळात एखाद्या लेडीजला तुम्ही उच्च पदस्थ आहात तर तुम्ही कशा पद्धतीने वक्तव्य करणं हे आपण सांगायला नको. आप-, आपल्यापेक्षा ते वयाने देखील मोठे आहेत, परंतु असो आपलं दुर्दैव म्हणावं लागेल, परंतु आपण त्यांना दादा म्हणतो, ते आपल्याला काय म्हणतात ते तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी ते वेगळं सांगत नाही. परंतु आपली परिस्थिती अशी आहे की त्यांच्या बोलण्यातच आजचा परत माझं थोडं रिपिटेशन करते, तुम्ही म्हणाल ताई रिपीट करते, कारण की माझा जो मुद्दा आहे, जो विषय आहे तो माझा तोच आहे, परंतु त्याची पार्श्वभूमी मांडणं हे खूप महत्त्वाचं आहे. गेल्या अठ्ठेचाळीस वर्षापासून I C D S एकात्मिक बाल विकास सेवा योजना हे डिपार्टमेंट किंवा ही योजना आहे ही कार्यरत आहे. ह्या योजनेचं स्वरूप आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अनुताई वाघ यांनी अंगणात, अंगणवाडीचं नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अंगणामध्ये ती भरली गेली, अंगणाच्या परिसरात भरली गेली म्हणून तिचं नाव अंगणवाडी देण्यात आलं. परंतु तिचं नाव जरी अंगणवाडी देण्यात आलं तेव्हाचा तो काळ वेगळा होता. त्यांनी सुरुवात केली म्हणजे त्यांनी त्या गोष्टीला शोधून काढलं आणि त्यांना वाटलं ही संकल्पना की गरीब गरजू मुलांसाठी त्यांनी अनुताई वाघ यांनी ते प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रेरणेतून आज आपण सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आपण काम करत आहोत. त्यांची संकल्पना अगदी उत्तम होती, पण त्या वेळेमध्ये त्यांनी त्या मुलांना फक्त अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण किंवा त्यांचं आहाराचं कसं लक्ष दिलं जाईल हा त्यांचा हेतू होता. पण त्या अनुताईंनी ज्या ती संकल्पना याच्यात आणली आणि तिचं एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत आपल्या अंगणवाड्या सुरू झाल्या आणि त्या अंगणवाड्या सुरू झाल्याचा प्रवास तर आजपर्यंत तर ह्या वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये अंगणवाडी ही इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे की अंगणवाडी सगळी ही ऑनलाईन झालेली आहे. मग जर तुम्ही तो काळ आणि हा काळ ह्या दोन गोष्टींचा जर डिफरन्स पाहिला तर त्यावेळची अंगणवाडी आणि आताची अंगणवाडी, त्यावेळची काम करणारी माझी ताई आणि आताची काम करणारी माझी ताई, म्हणजे आज प्रेझेंटमध्ये काम करणाऱ्या माझ्या भगिनी, किती तफावत आहे. कारण की काही भगिनी आता रिटायर होत आहेत, त्या देखील सांगू शकतील. त्यांच्या जर तुम्ही आत्मकथन किंवा त्यांच्याशी जर चर्चा केली तर त्या नक्कीच सांगतील. आणि काही रिटायर झालेल्या पाच सहा वर्षापूर्वीच्या माझ्या ताई, इतका बदल, इतका तफावत आहे कामाच्या स्वरूपामध्ये. आता जर तुम्ही पाहिलं तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये त्याच्या आधी कॅश, हे कॅश आलं होतं ते ऑफलाईन मोडवर होतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ऑनलाईन आलं, ते जास्त काळ टिकलं नाही. त्याच्यामध्ये खूप सारी माहिती होती, ती मराठीत होती आणि बऱ्याचशा भगिनींना प्रशिक्षण, त्याचं ट्रेनिंग दिलं गेलं आणि ट्रेनिंग नंतर त्यांनी अगदी उत्तमरित्या त्याच्यामध्ये काम केलं. परंतु त्याच्यात ट्रेनिंग दिली गेली आणि त्याच्यामध्ये त्यांनी फोन कसा हाताळावा, अगदी माझी तळागाळातील ज्या भगिनीने मोबाईल कधी पाहिलेला नव्हता तिला अँड्रॉइड मोबाईल कसा वापरावा हे माहीत नव्हतं, ती माझी भगिनी, साऱ्या भगिनी या शिकल्या आणि त्यांनी कॅशमध्ये काम करायला सुरुवात केली. जसं असेल तसं त्यांनी सुरुवात केली. ते होत नाही तेवढ्यात पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही ॲप्लिकेशन इंग्रजीमध्ये आहे आणि याच्यामध्ये आपल्याला खूप सारी बंधनं आहेत. मीच व्हिडिओ करते, तुम्ही असं पण म्हणाल की ताई तुम्ही व्हिडिओ असा, मला ह्या देखील कमेंट येतात, बऱ्याच जणांचं असं देखील म्हणणं असतं की ताई तुम्ही व्हिडिओ करता त्याच्यामुळे आम्हाला सुपरवायझर कामाला लावतात. पण भगिनींनो, मी तुम्हाला याआधीही सांगितलं ना, आता पण सांगते की Active अंगणवाडी चॅनलचा उद्देश आहे की तुमच्यापर्यंत जे नवीन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं, परंतु तुम्हाला काय घ्यायचंय, काय करायचंय हा निर्णय तुमचा सर्वस्वी असणार आहे.
पण मी माझ्या प्रामाणिक हेतूने जे मला समजतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते आणि मला एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारी ही मेहनत लागते, तरी देखील मला असं वाटतं की माझ्या भगिनींपर्यंत ते पोहोचावं हा माझा उद्देश असतो. तर असो, मला आपल्या याच्याविषयी सांगायचं होतं की माझा मुद्दा तोच आहे. पार्श्वभूमी मी का सांगितली की त्यावेळची अंगणवाडी आणि आताची अंगणवाडी, की आता जर पूर्ण अंगणवाडी ही जर ऑनलाईन झालेली आहे आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही पाहिलं की दोन दिवसापूर्वी एक अपडेट आला, मीच व्हिडिओ केली, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचली असेल की आता आपल्याला संपूर्ण लाभार्थी म्हणजे शून्य ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थी, गरोदर, स्तनदा यांचं आपल्याला प्रत्येक लाभार्थ्याचं केवायसी करून घ्यायचं आहे. मग हे केवायसी करण्याचं काम तेवढं सोपं नाही. एका लाभार्थ्याला कमीत कमी जर नेटवर्क चांगलं असेल, त्या लाभार्थ्याचं सगळं व्यवस्थित असेल तर दहा मिनिटं लागतात आणि जर खूप लांब लांब कुठं असतील तर अर्धा तास लागतो आणि कधी कधी कॅपचा परत परत टाकावा लागतो, ओ टी पी परत रिसेंड करावा लागतो. जर सरस होत असेल तर दहा मिनिटं लागतात आणि जर असं होत असेल तर अर्धा तास लागतात. मग जर आमच्या आणि हे याला लागून मी तुम्हाला प्रत्येक गोष्टी का सांगते त्याच्या मागचं पण माझा उद्देश तुम्ही समजून घ्या. हे झाल्यानंतर पण आमच्या काही भगिनींचं असं म्हणणे, त्यातल्या त्यात आता लाडकी बहीण योजनेचं काम आपण गेल्या एक जुलैपासून करत आहोत. माझ्या बऱ्याचशा भगिनींचं असं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला सगळी कामं लावा, आम्ही सारी कामं करायला तयार आहोत, परंतु आम्हाला त्या बदल्यात ज्या पद्धतीने आमच्याकडनं काम केलं जातं त्या बदल्यामध्ये आम्हाला काय दिलं जातं, ज्या पद्धतीने आता कदाचित याच्यामध्ये आशा ताई देखील माझ्या व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी वाईट किंवा गैरसमज करून घेऊ नये, पण एकच वाटतं की जी योजना खूप मागून आली त्या योजनेचं शासन फटाफट निर्णय घेत आहे आणि लाडकी बहीण योजनेसारख्या कठीण काम माझ्या भगिनी साऱ्या घेत आहेत, करत आहेत. अगदी न जवळजवळ नव्वद टक्के काम माझ्या भगिनी करत आहेत, माझ्या मदतनीस ताई सुद्धा त्याच्यात उतरलेल्या आहेत. मग असं असताना एक कौतुकाची थाप देखील शासनाकडनं आम्हाला आतापर्यंत मिळालेली नाही किंवा शासनाला असं वाटलं नाही की हे काम इतक्या उत्कृष्टरित्या जर अंगणवाडी सेविका करू शकते, ते काम सोपं नाही. त्याच्यामध्ये पूर्ण इंग्रजीमध्ये माहिती भरायची आहे, फोटो अपलोड करायची, अगदी जिगरीचं काम आहे. प्रत्येक लाभार्थ्याचा ओ टी पी खूप कठीण काम आहे. ते वाटत असेल काहींनी वैयक्तिक फॉर्म भरले ती गोष्ट वेगळी आहे, परंतु इतकं जिगरीचं काम जर माझी भगिनी करत असेल तर माझ्या भगिनीला एक शाबासकीची थाप हे शासन देऊ शकत नाही. त्याच्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण न देता माझी भगिनी उत्तमरित्या काम करत आहे. माझ्यासारखे युट्यूबवर व्हिडिओ टाकतात, ते व्हिडिओ बघून बघून त्या माझ्या भगिनी सारं काम करत आहेत. मग हे सारं काम करत असताना ती मागच्या काळातली अंगणवाडी आणि आताची अंगणवाडी, जर तुम्ही अंगणवाडी सेविकेला जर प्रत्येक कामासाठी जर तुमची निवड होत असेल, मग शासन किंवा युनियन, माझा थंबनेल आहे, थंबनेलमध्येच मी सुचवलेला आहे बघा, गेल्या डिसेंबरपासून तीन डिसेंबरपासून चार डिसेंबरपासून आपण संपात आहोत आणि संपात आपण जवळजवळ बावन्न दिवस राहिलो. बावन्न दिवस संपात असताना आपण घरी कोणीच आरामात बसलो नाही. कुठं नागपूरला मोर्चाला गेलो, कुठं मुंबईच्या मोर्चाला गेलो. आता सगळ्याच ठिकाणी सगळे पोहोचले नाहीत, परंतु तालुक्या स्तरावर मोर्चे झाले, जिल्हा स्तरावर मोर्चे झाले, काही मंत्रालय मंत्रींच्या घरी देखील निदर्शनं करण्यात आली. ठिकठिकाणी म्हणजे जोरदार जेल भरो असेल, तुमचा रस्ता रोको असेल, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे तुफान असे प्रकारचे आंदोलन आमच्या भगिनींनी केले. मग एवढं सारं करून युनियनला संप कुठल्या बेसवर, जर आमची एकही मागणी मान्य झाली नाही तर युनियनने कुठल्या बेसवर हा संप मागे घेतला, याचा खतखता म्हणा किंवा याचा राग म्हणा माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या भगिनींच्या मनात खतखत करत आहे. कारण की त्यांचं बावन्न दिवसाचं नुकसान झालं. बावन्न दिवसाचं नुकसान होऊन त्यांच्या पदरात एकही मागणी त्यांची मान्य न होता सव्वीस जानेवारीला सगळ्यांना कामावर हजर व्हायला लागलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती की लीगली किंवा अधिकृत जर जी युनियन आपल्यासाठी लढत असेल आणि ती युनियन जर आपल्याला सांगत असेल की आता आपल्याला कामावर हजर व्हायचंय, तर आपण कुठल्या अधिकाराने परत संपामध्ये राहू शकतो? मग माझा मी युनियनला परत परत ते प्रश्न विचारले, अगदी संपाच्या दिवशी देखील विचारलं, म्हणजे ज्यावेळेस संप सुटला तेव्हा देखील आणि आज पण विचारला. मग ह्या सगळ्या गोष्टींच्या उद्वेगातून बऱ्याचशा भगिनींच्या मनात हा प्रश्न झाला. आता त्या भगिनी मला माझ्या माध्यमातून, तुम्हाला सगळ्यांना माहिती की माझ्या साऱ्या भगिनींना खूप छान बोलता येतं, खूप उत्तमरित्या नेतृत्व करता येतं, त्यांच्याकडे एज्युकेशन आहे, त्यांना सारे लॉ माहिती आहेत, सगळे कायदे माहिती आहेत आणि त्यांच्या सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. जर आता आचारसंहिता बसण्याच्या आधी जर युनियन आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, बघा प्रमुख मागण्या अगदी ते पंचवीस तीस पस्तीस मिनिट फक्त प्रमुख तीन मागण्या सांगते. त्या प्रमुख तीन मागण्या जर युनियनने जर आचारसंहिता बसण्याच्या आधी जर मान्य करून आणल्या नाहीत तर माझ्या ज्या साऱ्या भगिनी खवळलेल्या आहेत तर त्यांना मी माझा जाहीर पाठिंबा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देते. कारण की साऱ्या माझ्या भगिनींचं म्हणणं आहे, आज मी मीडिया समोर ते स्पष्टच करते की त्यांना वाटते की ताई आपली फक्त आणि फक्त पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी, Active अंगणवाडी महाराष्ट्राची युनियन तयार करावी लागेल, हा माझ्या भगिनींनी दिलेला इशारा आहे. मी आजपर्यंत माझ्या भगिनींना थोपवलं, काय थोपवलं, कारण की मला माहिती आहे की अधिकृतरित्या आपण कुठलीही मागणी जर आपल्याला करायची असेल तर त्याला अधिकृतरित्या युनियन लागत असते आणि युनियनचं जोपर्यंत तिथं शासनाकडे मागणी दिली जात नाही, निवेदन दिलं जात नाही, तोपर्यंत आपलं कुठला संप होऊ शकत नाही किंवा आपण कुठल्या प्रकारच्या उपोषणाला बसू शकत नाही. माझ्या चार भगिनींनी तो प्रयत्न केला, पण त्यांना देखील युनियनने त्यावेळेस पाठिंबा दिला आणि कदाचित जर तेव्हा पाठिंबा जाहीर केला असता तर आज आपली गोष्ट ही वेगळी राहिली असती. जर आमच्याकडनं शासन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जर भूमिका किंवा आमच्याकडनं काम जर अपेक्षित ठेवत असेल, मग तशा वेळेस तशी भूमिका युनियन का मांडत नाही? युनियनने ही भूमिका प्रखरपणे आम्ही काम करायला तयार आहोत, आम्ही नाही म्हणत नाही. आणि हे शब्द माझे नाहीत, माझ्या पूर्ण महाराष्ट्राच्या भगिनीचे आहेत. कारण की मी युट्यूबवर आहे, मी बोलू शकते, पण माझ्या भगिनींना मत व्यक्त करण्याचं हे एक व्यासपीठ आहे आणि त्यांच्या सगळ्यांच्या भावना माझ्यापर्यंत व्यक्त होतात. ज्या पद्धतीने युनियनकडे साऱ्या माझ्या भगिनींचं लक्ष असतं, त्याच पद्धतीने माझ्याकडे देखील माझ्या भगिनींचं लक्ष असतं. कारण की माझ्या भगिनींना वाटतं की कुठंतरी पुष्पाताई ह्या आपल्यामधल्या दुवा आहेत, कारण की पूर्ण महाराष्ट्र जवळजवळ आता मी सांगूनच टाकते की आज पूर्ण महाराष्ट्रातील पूर्ण जिल्हे, पूर्ण महाराष्ट्र हा Active कम्युनिटी ग्रुपला जॉईन झालाय. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये युनियनच्या माध्यमातून काय सुरू आहे किंवा अंगणवाडी स्तरावर किंवा प्रकल्प स्तरावर आपल्या प्र मुख्य सेविका कशा पद्धतीने वागणूक देतात, प्रकल्पाधिकारी कशा पद्धतीने वागणूक देतात, कुठं काय काम चालू आहे, अगदी शंभर टक्के या कम्युनिटीच्या ग्रुपच्या माध्यमातून माझ्या पूर्ण भगिनींना कानाकोपऱ्यात माहीत पडत आहे. त्याच्यामुळे जर माझ्या भगिनींनी पूर्ण भगिनींनी जर एकी केली, एकी केली नाही तर एकी झालेली आहे आणि ती एकी Active कम्युनिटी ग्रुपच्या माध्यमातून ही झालेली आहे. मी अजून ग्रुप तयार करेल. मला माझा पूर्ण महाराष्ट्र, माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या भगिनींना जर एक करायचं असेल तर मी आता दोन पाऊल पुढेच राहणार. आणि मी आजपर्यंत मी ह्याच पद्धतीने माझ्या भगिनींना शांत करत होते की ताईंनो, आपल्याला कुठलंही काम हे रितसर पद्धतीने करावं लागतं, असं उठून सुटून कोणीही काही करू शकत नाही, त्याच्यासाठी खूप अभ्यास करावा लागतो. पण माझ्या याच्यामध्ये माझ्या ग्रुपमध्ये चार वकील, म्हणजे ज्याला आपण लॉचे म्हणतो, वकील असलेले सेविका सुद्धा आहेत. त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण पूर्ण स्टडी केलेली आहे, त्या काउन्सिलर आहेत. माझा माझ्याकडे स्वतःकडे भरपूर नॉलेज आहे, त्याचा उपयोग मी करू शकते. पण माझ्या अशा काही भगिनी आहेत की त्यांच्याकडे पूर्ण अधिकृतरित्या आपल्याला काय काय करता येईल याचं सारं नियोजन त्या ताईंकडे आहे आणि वेळ आली तर ती गोष्ट ही आम्हाला करावीच लागेल. परंतु अजूनही आम्ही युनियनवर भरोसा ठेवायला तयार आहोत तयार आहोत. आम्ही कुठलीही गोष्ट घाईत करणार नाही. आम्ही युनियनला अजूनही वेळ देत आहोत. कोणाला वाईट जर माझ्या ह्या व्हिडिओला माझ्या काही युनियनमधील माझ्या काही भगिनी बघत असतील, कारण की मी देखील युनियनमध्येच आहे ताईंनो, अजूनही युनियनमध्येच आहे. परंतु मी युनियनला वारंवार सांगते की आपण मागे का घेतात, आपण संप कुठल्याही पदरात न पडता मागे का घेतात? कारण की माझी रिटायर होणारी ताई, तिची आशा लागली होती की तिला पेन्शन मिळणार, तिला ग्रॅज्युटी मिळणार, या आशेवर ती खूप आनंदी होती. पण तिची देखील आशा पूर्ण ह्या युनियनने केलेली नाही. मग संप तुम्ही कुठल्या याच्यावर मागे घेतला? शासनाने तुम्हाला असं काय दिलं, असं काय तुमच्याकडे लेखी दिलं की तुम्ही लगेच तत्काळ तयार झाला? त्याच्यामुळे आमच्या प्रमुख तीन मागण्या आहेत. आज माझ्या Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून मी जाहीर करून देते की पहिली मागणी आहे की भरघोस मानधन वाढ, किमान वेतन कायद्यानुसार पंचवीस हजार आणि वीस हजार ह्या दोन गोष्टी ह्या मान्य व्हायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, पेन्शन, ज्या माझ्या भगिनी आता पेन्शन नंतर काय खाणार, त्याच्यामुळे पेन्शन म्हणजे ज्यावेळेस रिटायर होतात त्याच महिन्यामध्ये त्यांना जो पॉलिसीचा जे पैसे दिले जातात ते पैसे लगेच मिळायला पाहिजेत आणि तिला पेन्शन सुरू व्हायला पाहिजे, ही दुसरी प्रमुख मागणी आहे. आणि तिसरी प्रमुख मागणी आहे की ती गेल्यापासून खूप वाजागाजा झाला, ती म्हणजे ग्रॅज्युटी. तर ह्या तीन गोष्टी त्या सोडून बाकीच्या भारूड गोष्टी आम्हाला नकोच आहेत. आम्हाला उन्हाळी सुट्टी हे नंतर मांडू ना मांडू ना, एका ज्याच्यात तुम्ही पंचवीस तीस मागण्या ठेवताच कशाला?
तीन मागण्या ठेवा आणि त्या तीनच मागण्या मान्य करून आणा. याच्या व्यतिरिक्त माझ्या भगिनीचं काहीच म्हणणं नाही. मग तुम्ही पोषण ट्रॅकर ऍप्लिकेशनचे रोजचे अपडेट आणा का तुम्ही लाडकी बहीण सारख्या योजना रोज आणा, आम्ही सगळं काम करायला कंबर कसून तयार आहोत. परंतु आमच्या पदरामध्ये ह्या तीन गोष्टी पडायलाच पाहिजेत आणि ह्या तीन गोष्टी विधानसभेचं इलेक्शन चालू व्हायच्या पहिले म्हणण्यापेक्षा विधानसभेची आचारसंहिता लागू होण्याच्या आधी आम आमच्या याच्यावर जी आर मंजूर करून जर युनियनने आणला तरच आमच्या भगिनी शांत होतील. जर युनियनकडे तशी येत शक्ती नसेल किंवा युनियनला त्या पद्धतीने जर लढता येत नसेल तर अंगणवाडीची भगिनी त्यासाठी आता कंबर कसून तयार आहे आणि त्यासाठी युनियन ही तयार होणारच. जर तुम्ही मान्य करून आणलं तर पुष्पावती मोरेचा शब्द आहे की माझ्या साऱ्या भगिनींना मी माझ्या पद्धतीने समजवून शांत करू शकते, परंतु आता ज्वाला भडकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आग तेल ओतत नाही, परंतु त्याच्यामध्ये मला आता का बोलावं लागत आहे की ती परिस्थिती युनियनने आणून ठेवलेली आहे. तुम्ही कृती समिती सगळ्या युनियन मिळून तुमच्याकडनं एक मागणी मान्य होत नाही, मग तुम्ही काय करता? आता आशा सेविकांचा विषय घ्या, मागून युनियन आली आणि त्यांचे पटापट त्यांना अँड्रॉइड मोबाईल मिळाले, आम्हाला मिळाले, आम्हाला काय वेगळं मिळालं? तुम्ही फक्त मोबाईल आम्हाला मिळवून दिले, ते तर ते शासनाचं कामच आहे. पोषण ट्रॅकर ऍप्लिकेशनवर काम करण्यासाठी आम्हाला चांगले मोबाईल देणं हा शासनाचा अजेंडाच होता, मग ते देणारच होते. मग ही मागणी तुम्ही का ठेवली? ते मोबाईल आम्हाला त्यांनी वाटप केले. आता आशा सेविकांचा कुठे मुद्दा होता? मोबाईलसाठी कुठं मागणी होती तरी त्यांना मोबाईल मिळाले. आम्ही त्यांच्या गोष्टीचा हेवा करत नाही, त्या देखील भगिनी रात्रंदिवस काम करतात, त्या त्यांच्या पद्धतीने काम करतात, त्यांच्या कामाला देखील माझा सेल्यूट आहे. माझ्या भगिनी देखील त्यांचा द्वेष करणार नाहीत, परंतु माझ्या भगिनींना ज्या पद्धतीने त्यांना मिळत आहे त्या पद्धतीने तुम्हाला देखील मिळेल. हा शब्द आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेला होता आणि हा शब्द युनियनने देखील दिलेला होता. मग हा शब्द गेला कुठे? तुम्ही हा शब्द पाळला का? मग तुम्ही जर तुमच्या शब्दाला जागू शकत नाही तर अंगणवाडी सेविका देखील तुमच्या बंधनात राहू शकत नाही. म्हणून आमचं पूर्ण महाराष्ट्रातील तुम्हाला परत सांगून देते, जर युनियनचं कोणी असेल तर तुम्ही आता स्पष्ट ऐकूनच घ्या, पूर्ण महाराष्ट्र एकजूट केलेला आहे. Active कम्युनिटी ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र हा एकजूट झालेला आहे, पूर्ण भगिनींचं एक संघ झालेला आहे. जर माझ्या साऱ्या भगिनींनी जर ठरवलं तर मात्र नवीन युनियन ही तयार होऊ शकते, अगदी तात्काळ होऊ शकते. परंतु आम्हाला तुमच्यासाठी वेळ दिलेला आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही ते काम करून दाखवा. तुमच्या युनियनला आमचा जाहीर पाठिंबा आणि आम्ही उत्कृष्टरित्या अजून प्रत्येक तुमचे निदर्शन असतील, मोर्चे असतील त्याच्यात सहभागी होऊ. परंतु आता आमची मनस्थिती खराब झाली. का खराब झाली? की आम्ही अहोरात्र काम करत आहोत.
लाडकी बहीण योजना आली, त्या योजनेने आम्हाला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आम्ही कामं करत आहोत. नेटवर्क चालत नाही तर आम्ही रात्रीच्या वेळी फॉर्म भरत आहोत. आम्ही रात्र पाहत नाही, आम्ही सकाळ पाहत नाही. जर आम्ही एवढं काम करू शकतो, मग एवढं काम करून जर युनियन आमची बाजू मांडत नसेल तर मग आम्ही अशा युनियनवर विश्वास कसा ठेवायचा? आणि हा फक्त पुष्पावती मोरेचा शब्द नाही, तर हा शब्द जे मी बोलत आहे ते सारे माझ्या महाराष्ट्रातील भगिनींची तळमळ आहे, त्यांचे वाक्य आहेत. फक्त माझं मला चॅनल आहे, मला त्या माध्यमातून मांडता येतं म्हणून मी ते बोलत असते. म्हणून तुम्ही चुकीचा मेसेज न घेता त्याच्यातनं तुम्हाला काय अर्थ काढता येईल तो तुम्ही काढू शकता. परंतु आज मला जे वाटलं आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की तिथं बसून काय बोलते, तर त्यांना देखील माझं थेट उत्तर आहे, इथं नुसतं बसून बोलत नाही, तर मी जिथं गरज असते तिथं देखील जात असते ताईंनो. पण मी ज्या टोक्यावर राहते ना, जर मी जिथं मुख्यमंत्री येतात अशा ठिकाणी जर राहिले असते ना तर त्या मंत्र्यांना झोपू देखील दिलं नसतं. परंतु माझं दुर्दैव असं आहे की मी अगदी शेवटच्या टोक्याला राहते. म्हणून जे मला बोलतात ना कमेंट करणारे, त्यांना देखील आज सळसळ उत्तर देते की ताईंनो, ताई असतील, बाबा असतील, भाऊ असतील, तुम्ही देखील ऐकून घ्या. मी पुष्पावती मोरे फक्त बसून बोलत नाही, परंतु बसून मात्र महाराष्ट्र एक करू शकते ही ताकद आता तुम्हाला दाखवण्याची वेळ आलेली. त्याच्यामुळे असं उत्तर देणाऱ्यांनी मात्र आज लक्षात ठेवा. आता मी काही कमेंट घेते आणि कमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करते. बघा, माझ्या खूप साऱ्या भगिनींच्या कमेंट आलेल्या आहेत आणि माझ्या साऱ्या जेवढ्या भगिनींच्या कमेंट आलेल्या आहेत, आता कविता ताई असतील, नलिनी काटे असतील, त्याच्यानंतर भरपूर भगिनी आहेत, सरला ताई असतील, सीमा गावडे ताई असतील, खूप साऱ्या माझ्या भगिनी आहेत, प्रतिमा ताई असतील, माधुरी क्षीरसागर असतील, आनंदी कांबळे असतील, शोभा चव्हाण असतील, संगीता रुडे असतील, मस्केकर पवार असतील, माझ्या सगळ्याच भगिनी, आता सगळ्यांचं नाव घेत नाही परंतु तुमचं नाव घेणं अनिवार्य. सगळ्या भगिनींची मागणी आहे की ताई अगदी बरोबर आहे आणि तुम्ही बघू शकता जे पाहत असतील की आमच्या कम्युनिटीची ताकद ही आता दाखवण्याची वेळ आली आणि माझ्या भगिनींचा भरभरून रिस्पॉन्स आहे आणि त्याची गरज देखील आहे. तरी देखील तुम्हाला आम्ही मुदत दिलेली आहे, आम्ही लगेच गर्दी करत नाही. तर सुनीता ताई असतील, त्याच्यानंतर मंदा ताई असतील, हिरा ताई असतील, समजून घ्या एक एकच नाव वाचत आहे, रोहिणी ताई असतील, त्याच्यानंतर नैना ताई असतील, प्रज्ञा ताई असतील, आशा ताई असतील, किरण ताई, त्याच्यानंतर काही ज्यांचे नाव आहेत राजेश्री ताई असतील, खूप साऱ्या माझ्या भगिनी आहेत, गंगूताई असतील, संगीताताई असतील, तर साऱ्या भगिनींचं एकच म्हणणं आहे. सगळ्या सर्वप्रथम मी तुम्हा साऱ्या भगिनींना धन्यवाद व्यक्त करते की ताईंनो तुम्ही अशा लाईव्हच्या व्हिडिओना जुळून राहत जा, कारण की लाईव्हच्या माध्यमातून मी सारे विषय घेत जाणार आहे. हा विषय आपला खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपण काम करतो, पण काम करत असताना आपल्याला जी गरज आहे ती गरज आपली भागते का हे बघणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. माझ्या खूप साऱ्या भगिनींच्या भरभरून कमेंट आलेल्या आहेत आणि खूप साऱ्या भगिनींचं म्हणणं आहे की ताई अगदी बरोबर आहे, समर्थन देत आहेत माझ्या भगिनी. मला खूप आनंद होतोय भगिनींचं तुमचं समर्थन हे असणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जेवढं तुमचं समर्थन असेल तेवढं आपल्याला युनियनसाठी हा संदेश असेल. तुमचं समर्थन हा युनियनला खूप मोठा संदेश आहे, हे लक्षात ठेवा. कारण की आपण आपल्या हक्कांसाठी लढतोय, आपण आपल्या हक्कांसाठी मागणी करत आहोत ना, तर आपल्याला घाबरायची गरज नाही. आपण कोणालाच घाबरणार नाही, कोणाला म्हणजे कोणालाच नाही. प्रियंकाताई वानखेडे आहेत, लताताई पाटील आहेत, अगदी सगळ्यांचं युनियन तयार करा. ताई आपल्याला थोडा कालावधी त्यांना द्यावा लागेल, आपण वाट बघू आणि त्याच्यानंतर आपल्याला दिलेल्या इशाऱ्यात जर आपल्याला काहीच मिळालं नाही तर मग शेवटचा पर्याय हा तोच असेल आणि तो होईलच, होईलच, शंभर टक्के ते होईलच. शैलाताई आहेत, त्याच्यानंतर खूप साऱ्या माझ्या भगिनींचं म्हणणं तेच आहे. आदिती नाईक आहेत, सुलोचनाताई आहेत, त्याच्यानंतर विभाताई आहेत, त्याच्यानंतर मनीषा अमृतेताई आहेत. माझ्या खूप साऱ्या ज्या भगिनी आहेत तर त्या कमेंटच्या माध्यमातून त्यांचा मेसेज माझ्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणि भगिनींना आणखी एक विनंती करेल की हा व्हिडिओ आता लाईव्ह संपल्यानंतर लाईव्ह संपल्यानंतर देखील जितक्या माझ्या भगिनी राहिलेल्या आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून आपला हा संदेश जितका जास्त जाईल तितका आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जो संघ आहे तो वाढायला सुरुवात होईल. आणि ज्या पद्धतीने कम्युनिटीच्या ग्रुपमध्ये भगिनी आहेत त्याच पद्धतीने अजून आपण माझ्या परीने मला काय करता येतं त्याचा मी विचार करते आणि जास्तीत जास्त भगिनींना एकत्र करण्याचं काम करते. तशा आपल्या खूप साऱ्या झाल्या आहेत, चॅनलच्या माध्यमातून तर होतात, परंतु आपल्याला कम्युनिटीच्या ग्रुपमध्ये आणि तुमच्या काही प्रश्न असतात की त्या आता का काहींना असं वाटत असेल की ताई ग्रुप केले परंतु ताई प्रत्यक्षामध्ये ग्रुपवर कुठलंही उत्तर देत नाही, तर भगिनी तुम्ही समजून घ्या. खूप हुशार भगिनी आहेत की त्या एकमेकांना उत्तर देतात, तुमचे प्रश्न सुटतात, एकमेकीच्या माध्यमातून सोडवा. आणि जो प्रश्न खूप कठीण आहे तो कोणाकडे सुटणार नाही तर तेव्हा पुष्पाताई मात्र तुमच्यासाठी सदैव हजर आहे. परंतु कामाचा व्याप एवढा वाढलेला आहे, गाव देखील मला लाडकी बहीणसाठी सज्ज राहावं लागत आहे. कमीत कमी एकतीस ऑगस्टपर्यंत थोडं हे होईल, त्याच्यानंतर मात्र ग्रुपमध्ये देखील मी लक्ष घालण्याचा प्रयत्न करेल. परंतु तुम्ही एकमेकीचं उत्तर देत आहात, प्रश्न सुटत आहात, त्याच्यामुळे मला देखील आनंद होतो की भगिनी ह्या एक होत आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि पूर्ण जिल्हे, पूर्ण महाराष्ट्रातील आपल्याला काय सुरू आहे हे कळत असतं. आणि खूप कठीण असेल तर तेव्हा मला सांगा, मी नक्कीच माझ्या परीने प्रयत्न करेल आणि तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.
माझ्या खूप साऱ्या भगिनींचं म्हणणं आहे, ज्योतिताई आहेत, पूनम पाटील आहेत, खूप साऱ्या भगिनी आहेत, कोणाकोणाचं नाव घेऊ पण माझ्या साऱ्या भगिनीच आहेत. त्याच्यामुळे जयाताई आहेत, जयाताई राजगुरू, सरोजताई आहेत, दयावती सोनारताई आहेत, सुरेखा देशमुखताई आहेत, मानवीताई आहेत, त्याच्यानंतर लता पाटील ताई आहेत. खूप साऱ्या माझ्या भगिनी आहेत, खूप साऱ्या भगिनींनी भरभरून कमेंट दिल्या. फक्त मी तुम्हाला एकच विनंती करेल की ताईंनो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. का करा? कारण की तुम्हाला प्रत्येक गोष्टीच्या व्हिडिओ ह्या लगेच येतील, हा माझा मुद्दा असतो. परंतु आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपला हा मुद्दा सगळ्यांपर्यंत जाणं खूप महत्त्वाचं आहे. मला माझ्या चॅनलवर तुम्ही हे करा ते करा मी कधीच सांगत नाही, परंतु जे कामाचं आहे तेवढंच मी तुम्हाला सांगत असते. खूप साऱ्या माझ्या भगिनींच्या भरभरून कमेंट आल्यात आणि सगळ्यांच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या. आता जेवढ्या शक्य होतात तेवढ्या भगिनींचं नाव घेण्याचा प्रयत्न केलं. राहिलेल्या माझ्या भगिनींचं मी नंतरच्या व्हिडिओमध्ये नाव घेण्याचा देखील प्रयत्न करत चालेल आणि तुम्ही पण समजू शकता, कारण की मला काही विषय मांडायचे असतात आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम असतं. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला असं वाटतं की खूप उत्कर्ष हा होऊ शकतो, खूप जणांना वाईट देखील वाटू शकतं, खूप जणांच्यापर्यंत खूप खूप काही हालचाल होऊ शकते आणि मला ते अपेक्षित होतं आणि ते घडायलाच पाहिजे, कारण की ते घडल्याशिवाय देखील आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि कसं असतं, जर जोपर्यंत कोणी विरोधक नसतो किंवा त्या गोष्टीला कोणी भाग घेत नाही तोपर्यंत त्या गोष्टीला न्याय मिळत नाही. तुम्हाला माहिती आहे, पार्लमेंटमध्ये असेल म्हणजे लोकसभेला असेल किंवा विधानसभेला असेल, फक्त सत्ताधारी जर पक्ष राहिला असता आणि विरोधक जर राहिले नसते तर ते त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सगळ्या गोष्टी ह्या सैराचाराने चालल्या असत्या. त्याच पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून मी तोच प्रयत्न केलेला आहे, परंतु मी कोणाची दुश्मन नाही किंवा कोणाची शत्रू नाही. मी फक्त आणि फक्त माझ्या अंगणवाडी ताईंची एक भगिनी आहे. मला माझ्या साऱ्या भगिनी ताई म्हणून माझ्याकडे पाहतात, तर एक ताई म्हणून आता तुमच्या बऱ्याचशा माझ्या माता भगिनी माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत, काही माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत, तर सगळ्यांच्या वतीने तुमच्या माझ्याकडे आशा असतात आणि माझ्या माध्यमातून मला ज्या गोष्टी जिथं पोहोचवायच्या आहेत त्या मी पोहोचवत असते. मग ती मी घरी बसून पोहोचवेल किंवा मी तिथं जाऊन पोहोचवेल, ज्याला जो संदेश घ्यायचा आहे तो तुम्ही समजू शकता. तर आजच्या वेळेच्या माध्यमातून जेवढ्या कमेंट चे ताईंचे नाव घेता आले, कारण कमेंट एकसारख्या आहेत. आज विशेष म्हणजे सगळ्यांचं त्या गोष्टीला समर्थन आहे आणि सगळे थंब देतात, त्याच्यामुळे माझ्या साऱ्या भगिनींचं परत एकदा मी अभिवादन व्यक्त करते आणि भगिनींनो असे चॅनलवर जुळून राहा. आजच्या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला एवढंच मला सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.